जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही पाहत आहात आपले सरकार आपले योजना हे चॅनल. तर बघा, UPSCच्या तरुणांसाठी तरुणींसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आहे. UPSC परीक्षेच्या मुलाखतीसाठी आता सरकारतर्फे मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मग ते कोणाला मिळणार आहे, त्यासाठी पात्रता काय, या संदर्भात सविस्तर आपण माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुमचा जास्त वेळ नाही घेता 2 मिनिटात तुम्हाला या संदर्भातली माहिती सांगतो. चला तर मग आता आपण ती माहिती जाणून घेऊया. बघा, सरकारनं प्रशासनानं असं जाहीर केलेलं आहे की UPSC परीक्षेच्या मुलाखतीसाठी मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी लगेच नोंद करावी आपल्या नावाची. तर इथं त्यांनी बातमी जाहीर केलेली आहे. बघा, कालची बातमी आहे ताजी. UPSC तर्फे घेतल्या गेलेल्या नागरी सेवा मुख्य परीक्षा 2024 या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी 4 फेब्रुवारी 2024 पासून, तारीख काय आहे, 4 फेब्रुवारी 2024 पासून राज्य प्रशासकीय व्यवस्था शिक्षण संस्था, राज्य प्रशासकीय व्यवस्था शिक्षण संस्था म्हणजे SIAC mumbai येथे मुलाखत प्रशिक्षण सत्राचे आयोजन करण्यात आल्याची माहिती राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्थेच्या संचालक डॉक्टर भावना पाटोळे यांनी दिलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या तरुण तरुणींनी UPSC ची परीक्षा दिली होती, कोणती, नागरी सेवा मुख्य परीक्षा 2024, याचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यामुळे त्यांना आता पुढच्या परीक्षेसाठी तयारी करून घेण्यासाठी त्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. जे या परीक्षेत पात्र ठरले त्यांच्यासाठी ही संधी आहे. या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी राज्यातील विद्यार्थ्यांनी 30 जानेवारी 2025 पूर्वी, म्हणजे अजून तुमच्याकडे भरपूर संधी आहे, 15 दिवस आहेत, 30 जानेवारी 2025 पूर्वी या मेल ID वरती, हा जो मेल ID आहे या मेलवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुलाखत प्रशिक्षण नोंदणीसाठी तुम्ही या संकेतस्थळावर, या वेबसाईटवर सविस्तररित्या अधिक माहिती किंवा सूचना आहे, नोटीस आहे, ती तिथं तुम्हाला वाचता येईल. अधिक माहितीसाठी दूरध्वनी क्रमांक हा दिलेला आहे 022 22 07 09 42 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता, सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था mumbai यांनी ही संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्यामुळे ज्या तरुण तरुणींनी, तुमच्या मित्र मैत्रिणींनी जर ही परीक्षा दिली असेल UPSC ची 2024 ची मेन परीक्षा, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना ही माहिती कळू द्या. त्यांना पुढच्या तयारीसाठी, मुलाखतीसाठी, मुलाखत फार टफ असते आणि त्याचं प्रशिक्षण दिलं जातं या ठिकाणी, मोफत दिलं जाणार आहे. त्यामुळे मुलाखतीमध्ये जर ते सक्सेस झाले तर त्यांच्या जीवनाचं कल्याण होईल, ते एक शासकीय सरकारी अधिकारी होतील UPSC मार्फत. त्यामुळे त्यांच्यासाठी ही सरकारतर्फे ही संधी दिलेली आहे. या मेल ID वरती तुम्हाला तिथं अर्ज पाठवायचा आहे. या वेबसाईटवरती सविस्तर माहिती तुम्ही पाहू शकताय.
तर बघा, ह्या जर वेबसाईटवरती तुम्ही गेला, इथं क्लिक केल्यानंतर या वेबसाईटवर जावा. सविस्तर माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर अशी ही वेबसाईट तुम्हाला ओपन होईल. इथं ह्या संदर्भातले जे काय दिलेले आहेत सूचना माहिती ते तुम्हाला इथं वाचता येईल. बघा, workshop on interview techniques program इथं तुम्हाला हे दिलेलं आहे. हे ह्याच्या इथं नोटीस आहे, हे नोटीस तुम्ही इथं वाचू शकता. या हे बघा, इथं सविस्तर संदर्भातली माहिती दिलेली आहे. 4 फेब्रुवारीला हा जो कार्यक्रम होणार आहे याची नोटीस सुद्धा 10 जानेवारीला काढलेली आहे. 4 फेब्रुवारीला कार्यक्रम आहे, या संदर्भातली ही नोटीस आहे. ते या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत तुम्हाला नोंदणी करायची आहे याच्यावरती. तर अशी नोटीस आहे. त्यामुळे तुम्हाला जर नोंदणी करायची असेल तर या मेलवर, मेल आयडीवर तुम्हाला नोंदणी करायची आहे. siac1915@gmail.com या मेलवर तुम्ही लगेच अर्ज करा. बरं, अर्ज कसा करायचा, काय करायचं, तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करा. त्यांना काय सविस्तर माहिती पाहिजे असेल तर विचारा आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. तुम्हाला याचा फायदा होऊ द्या. शिवाय तुमच्या आसपासच्या ओळखीचे जेणे कोणी यासाठी अर्ज भरला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि त्यांनाही माहिती होऊ द्या. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा अशाच नवनवीन गोष्टीसाठी, माहितीसाठी, सगळ्या फायद्याच्या योजनांसाठी, पैशाच्या योजनांसाठी, माहितीसाठी. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ पाहिलाय पण तुम्ही लाईक केलं नाही असं होऊ नये, तर कृपया आपला व्हिडिओ लाईक सुद्धा करा आणि जाता जाता तुम्ही एकाने कमेंट करून जावा हा व्हिडिओबद्दल किंवा आपल्या चॅनलबद्दल तुम्हाला हे कसं वाटतं त्या संदर्भातला. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना ह्याचा फायदा होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.